महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर निफाड तालुक्यातील पिंपळस के के वाघ विद्याभवन इथे महिला दिनानिमित्त कवयित्री आणि मोटिवेशन प्रवक्त्या डॉक्टर शोभा सातभाई यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. के के वाघ शिक्षण संस्थेच्या विश्वस्त शकुंतला वाघ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास मुख्याध्यापिका संगीता नाईक, माजी सरपंच अनुपमा जाधव, लंकाबाई मत्सागर उपस्थित होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रतिमा पूजन झाले. संस्थेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आल्यानंतर डॉक्टर शोभा सातभाई यांचा परिचय करून देण्यात आला. प्रारंभी शोभा सातभाई यांनी महिला दिनाची सुरुवात कशी झाली याचा परामर्श घेतला.
जसं आपण म्हणतो की नवरा गेल्यावरती, वडील गेल्यावरती, मुलगा गेल्यावरती एवढं मोठं साम्राज्य सांभाळणाऱ्या अहिल्याबाई होळकर त्यांनी कसं केलं असेल की धुरी सांभाळताना, अंगावर जबाबदारी घेताना जी परिस्थिती होती, बिकट परिस्थिती, विरोधक होता, शत्रू होता, त्याला कसं सामोरं जायचं, तर त्या अहिल्याबाईंनी काय केलं, त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि त्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारची युक्ती वापरून त्यांनी त्यावेळी साम्राज्य जिंकलं. अशा अहिल्याबाई होळकर, तसंच मेरी झाशी मैं नहीं दूंगी असं इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई. सर्व महिलांच्या वरती पूर्वी अत्याचार होत होते. इतक्या अत्याचारात होरपळून निघालेल्या महिला कुणाला वाचा कोण फोडणार? सर्व जणींना सारखं जीवन असताना त्या काळी एका महिलेने आवाज काढला होता. बघा, शंभर दीडशे वर्षांपूर्वीची गोष्ट ही. एक महिला अशी होती की तिने महिलांच्या विरुद्ध आवाज काढून त्यांचं विषयी स्त्री आणि पुरुष तुलना नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाने वाचा फोडली, न्यायालयात ते सादर करण्यात आलं. महिलांवरील अत्याचार या विषयावरतीच लिहिलेलं होतं. तर त्या महिला म्हणजे ताराबाई शिंदे. तर आपल्या देशातल्या पहिल्या वहिल्या पत्रकार आणि लेखिका ताराबाई शिंदे आणि यांनी न्यायालयापर्यंत झेप घेतली. का बरं? तर महिलांवर होणारे अत्याचार, पुरुष प्रधान संस्कृती होती, म्हणजे त्या काळातही होती, काही अंशी अजूनही ती आहे, पूर्णतः काही आपला समाज बदलला नाही. तर अशा संस्कृतीचं म्हणजे त्या काळी स्त्रियांनी खूप मोठं त्यांचं योगदान दिलेलं आहे. अशा इतिहास घडवणाऱ्या ताराबाई शिंदे सारख्या अहिल्याबाई होळकर या सर्वांना नमन करते, अभिवादन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
स्त्री शक्तीचे आदिशक्तीचे प्रापंचिक जीवनात मोठे महत्त्व असून महापुरुषांना घडविण्यात त्यांचं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा युगपुरुषांच्या आयुष्याला महिलांनीच आकार दिल्याचं डॉक्टर शोभा सातभाई यांनी सांगितलं.
एकविसावं शतक असताना देखील आपण असं म्हणू शकत नाही की मुली मुली ह्या किंवा ज्या महिला आहेत त्यांना शंभर टक्के न्याय मिळाला आहे. तर शंभर टक्के न्याय मिळाला नाही आपल्याला, तो मिळवायचा आहे आणि तो कशाच्या जोरावर? तर शिक्षणाच्या जोरावर. म्हणून म्हणते प्रत्येक मुलीने इतकं शिका, इतकं शिका की विरोधकाला नतमस्तक व्हायला लावा. आपलं विरोधक दुसरं तिसरं कोणी नाहीये तर आपल्याच आजूबाजूला, आपल्याच कुटुंबांमध्ये मुलींचं शिक्षण, महिलांनी पुढे जाणं, महिलांची प्रगती ह्यावरती अनेक गोष्टी चर्चा चालतात आणि तिथे आपल्याला अडचण होते. तिथे महिलांना पुढे जायचं असतं तरी त्या जाऊ शकत नाही. म्हणून तुम्ही इतकं मोठं व्हा, इतकं मोठं व्हा की समोरच्याला तुमच्या पुढे नतमस्तक होऊन तुम्हाला परवानगी द्यावीच लागेल. तर त्यापैकी काही आपल्या देशामध्ये तर इतक्या उत्तुंग महिला आहेत की ज्या देशाला लाभलेल्या पहिल्या महिला राष्ट्रपती देखील, पंतप्रधान देखील महिलाच होत्या. आपण बघत आलेलो आहे. प्रति
बदलत्या परिस्थितीत मानवी विकृती वाढत चालल्या आहेत. स्पर्धेच्या युगात महिलांनी आकाशात झेप घेतली असली तरी त्या असुरक्षित आहेत. मात्र त्यांनी पारंपरिक चौकटी मोडल्या पाहिजे, अशी आग्रही भूमिका डॉक्टर शोभा सातभाई यांनी मांडली.
तुझ्या उदरात नवजन्म घडे, तुझ्या उदरात नवजन्म, त्याशिवाय धरतीवरी जन्म नाही या धरतीवरी. आणि आदिशक्ती हे मर्दानी तू, अगं महिमा तुझा भारी, आणि घेतली उंच भरारी अशी तू गगनावरी. मांगल्य टिकवते तू, मांगल्य टिकवते तू, घरपण देते ओंजळीत मायेच्या फुलापरी. अगं मांगल्य टिकवते तू, या घराला घरपण देते ओंजळीत मायेच्या फुलापरी. आणि सलाम तुझ्या कार्याला, जगवण्याची तुझी ही रीत न्यारी, जगण्याची आणि जगवण्याची तुझी ही रीत न्यारी. म्हणूनच कर्तृत्व, दातृत्व, कर्तव्य सगळं काही जपणारी, हे जगावेगळी तू नारी, घेतली अशी ती उंच भरारी जग या गगनावरी, या गगनावरी. तर.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा शकुंतला जाधव यांनी सद्यस्थितीत महिलांचं जीवन असुरक्षेच्या सावटाखाली असून हे आव्हान पेलण्यासाठी त्यांनी स्वतःला सक्षम करावं असं आवाहन केलं.
अत्याचार हे होत आहेत आणि त्याची दखल मात्र घेतली जात नाही. हे आपल्या भारतीय संस्कृतीला अतिशय मोठं लांछन आहे. आज पाच हजार वर्षापूर्वीपासून चालत आलेली आपली संस्कृतीची परंपरा, पण आपल्या समाजातले नराधम ती विसरत चाललेली आहे. दोन आणि चार वर्षाच्या चिमुरड्या सुद्धा त्या नराधमांच्या वासनेला आज बळी पडतात. याच्यापेक्षा जास्त मोठं दुःख, जास्त मोठी संस्कृतीहीनता काय आहे सांगा बरं. आज घराबाहेर, चौकटीबाहेर स्त्री पडते, उंबऱ्याबाहेर पडते. पूर्वीप्रमाणे ती आता घरातल्या घरात कोंडल्या गेलेली नाहीये.
मुख्याध्यापिका संगीता नाईक यांनी डॉक्टर शोभा सातभाई यांचे आभार मानले. ऑनलाईन डॉक्टर शोभा सातभाई यांनी प्रश्नमंजुषा या उपक्रमातून विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. बरोबर उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. मनोहर गायकवाड, Disha News, Niphad.